तर मुलांनो, आज आपण आयताची रचना करणे, आयताची परिमिती काढणे आणि आयताचं क्षेत्रफळ काढणे. आयताची रचना कशी तयार करायची, आयताचं क्षेत्रफळ कसं काढायचं आणि आयताची परिमिती कशी काढायची हे आपण प्रत्यक्षात या ठिकाणी कृतीद्वारे समजून घेऊया. तर आयताच्या बाबतीमध्ये काही सांगता येईल का आपल्याला? काय सांगता येईल?
म्हणजे आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या असतात. त्याचा प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. त्याला आयत.
या चौकोनाच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीचे असतात आणि प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो, त्याला आयत म्हणतात. तर आपण या ठिकाणी 8 बाय 6चा, 8 फूट बाय 6 फूटचा एक आयत काढू, रचना करू. 8 फूट लांबी आणि 6 फूट रुंदी घेते तू. 14 बाय इकडे जा, पॉईंट घ्या. 8 फूट बाय 6 फूटचा एक आयात आखला. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या होत्या, परंतु आयाताच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीची आहे. ही 8 फूटची आहे, ही पण 8 फूटची आहे, ही 6 फूटची आहे, ही 6 फूटची आहे. मग या बाजूच्या समोरची बाजू म्हणजे कोणती? ही बाजू. या बाजूच्या समोरची बाजू कोणती? ही बाजू. आता प्रत्येक कोन 90 अंशाचा आहे, म्हणजे हा कोन 90 अंशाचा, हा कोन 90 अंशाचा, तोही 90 अंशाचा, तोही 90 अंशाचा. मग चारही कोनाची बेरीज किती?
360.
360 अंश. या आयताची परिमिती किती आहे?
28.
8 8 6 6, 8 दुनी 16, 16 आणि 22, 22 आणि 6 28.
16.
आता असे न करता समजा हे 8 आहे, हे 8 आहे, मग लांबीची दुप्पट केली आणि रुंदीची दुप्पट केली आणि त्याची जर बेरीज केली तरी निघेल ना? बघा, 8 दुनी 16, 6 दुनी 12, 16 आणि 12 केलं तरी 28. मग आयताची परिमिती काढासाठी सूत्र आहे 2 गुणीला लांबी अधिक लांबी आणि रुंदी यांची जर बेरीज केली आणि त्याची दुप्पट केली तर त्याची परिमिती मिळते.
लांबी अधिक रुंदी.
कळलं? जसं आता एका आयताची लांबी 12 फूट आहे आणि रुंदी 10 फूट आहे, तर त्याची परिमिती किती?
44. 44.
फूट, 44 फूट. आता समजा एखाद्या आयताकृती मैदानाची लांबी 30 फूट आहे आणि रुंदी 20 फूट आहे, तर त्याची परिमिती किती फूट येईल?
100.
किती फूट?
100 फूट.
आता अध्ययन निष्पत्तीवर विचारतो. एका आयताकृती मैदानाची लांबी 50 फूट आहे आणि रुंदी 30 फूट आहे, त्या मैदानाला 4 पदरी तारेचं कुंपण करण्यासाठी तार किती लागेल?
640 फूट. कसं केलं आपण? 50 आणि 30 यांची 80, 80ची दुप्पट 160, 160 गुणिला 4.
160. 4.
आता क्षेत्रफळ म्हणजे कसं?
या बंदिस्त आयताने किती जागा व्यापलेली आहे ते काढणे म्हणजे क्षेत्रफळ.
ओके, किती जागा व्यापली? 1 फूट बाय 1 फूट चे किती चौरस या ठिकाणी सामावले जाते ते काढूया. म्हणजे हे 8 फूट आहे, 8 भाग करू. हे 6 फूट आहे, याचे 6 भाग करू. करा बरं. या ठिकाणी आपण 1 फूट बाय 1 फूटचे किती चौरस या आकृतीमध्ये सामावलेले आहे सांगा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13,
48.
48. मग या आयताचं क्षेत्रफळ आलं 48 चौरस फूट. म्हणजे किती चौरस? एक चौरस, हा एक चौरस, हा एक चौरस, हा दोन चौरस, असे एकूण 48 चौरस फूट. 1 फूट बाय 1 फूटचे एकूण 48 चौरस या आकृतीत सामावले. मग कोणत्याही आयताचं क्षेत्रफळ काढत असताना 48 आलं बघा, प्रत्येक वेळेस आपण असं करणार का? नाही. मग त्यासाठी लांबी 8 आहे, रुंदी 6 आहे. 8 आणि 6 यांचा जर गुणाकार केला तर किती येते? समजा एका आयताची लांबी 12 फूट आहे आणि रुंदी 8 फूट आहे, तर त्याचं क्षेत्रफळ किती राहील? 96 चौरस फूट.
96 चौरस फूट.